आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
रंगश्रावणाच्या गौरव समाजसेवेच्या राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या व संस्थांच्या विलोभनीय दोन हजार पंचवीसच्या रंगश्रावणाच्या भारत गौरव सन्मान सोहळा रविवार सत्तावीस जुलै रोजी पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक, पुणे येथे मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन तेजस बर्वे, अभिनेता, संत ज्ञानेश्वराची मुक्ताई चित्रपटातील मुख्य भूमिका यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्र काठे, आमदार सोलापूर, अभिजित करपे, युवा उद्योजक, बी एन खरात, प्रकाश डेंडले, लक्ष्मी चव्हाण, अध्यक्ष शांताई फाउंडेशन सोलापूर, स्वाती तरटे, अध्यक्षा विसावा फाउंडेशन पुणे, शर्मिली नलावडे पाटील, हिरकणी महिला विकास संस्था भीमा कोरेगाव पुणे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी सामाजिक धार्मिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारितेच्या माध्यमातून अन्यायाविरोधात पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत संघर्ष करणारे कळमेश्वर तालुक्यातील सावळे खुर्द येथील निर्भीड व कर्तव्यदक्ष पत्रकार व न्यूज चॅनल रिपोर्टर युवराज मेश्राम यांना पुणे येथे शाल, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करून जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजेश भांगे, सामाजिक कार्यकर्ते, गायक सदानंद मोरे, रामेश्वर पोहेकर, शाहीर गणेश मेश्राम, भीमशाहीर प्रदीप कळबे, मातृरक्षा मासिकाच्या संपादिका स्वाती इंगळे, सुफी सय्यद, समाजसेवक आदींनी मेश्राम यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक हिरकणी विकास महिला संस्थेच्या अध्यक्षा शर्मिली नलावडे पाटील ह्या होत्या. सूत्रसंचालन बी एन खरात यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले. Adarsh Bharat twenty four news करिता चीफ ब्युरो, पुणे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.